सर्व गोशाळा गोपालचा गोसन्मान पुरस्कार सत्कार सोहळा संपन्न. सनातन रक्षक सेना संचलित गौरक्षक सेना महाराष्ट्र परभणी प्रणित व कैलासवासी छगनआप्पा जाधव गोसंवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट परभणीच्या वतीने वसुबारस गोवर्धन दिन, गोपाष्टमी तसेच देशाचे उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त सर्व गोशाळेतील गोसंचालक यांनी सर्व गोमाता नंदीबैल मातेचे पालन पोषण व गाय वाचवण्याचे कार्य केल्याबद्दल सन्मानपत्रक देऊन स्वागत व सत्कार परभणी येथे करण्यात आला. गोसेवकांचा गोपालकांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. सर्व गोशाळा गोपालकचा गोसन्मान पुरस्कार सत्कार सोहळा संपन्न. सनातन रक्षक सेना संचलित गौरक्षक सेना महाराष्ट्र परभणी प्रणित व कैलासवासी छगन आप्पा जाधव गोसंवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट परभणीच्या वतीने वसुबारस गोवर्धन दिन, गोपाष्टमी तसेच देशाचे उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त सर्व गोशाळेतील गोसंचालक यांनी सर्व गोमाता नंदीबैल मातेचे पालन पोषण व गाय वाचवण्याचे कार्य केल्याबद्दल सन्मानपत्रक देऊन स्वागत व सत्कार परभणी येथे करण्यात आला. गोसेवकांचा गोपालकांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. सर्व गोशाळा गोपालकचा गोसन्मान पुरस्कार सत्कार सोहळा संपन्न. आज प्रतिनिधी सनातन रक्षक सेना संचलित गौरक्षक सेना महाराष्ट्र परभणी प्रणित व कैलासवास छगन आप्पा जाधव गोसंवर्धन चॅरिटेबल ट्रस्ट परभणीच्या वतीने वसुबारस गोवर्धन दिन, गोपाष्टमी तसेच लोहपुरुष देशाचे उपपंतप्रधान पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त सर्व गोशाळा संस्थांचा गोसंचालक सत्कार सोहळा संपन्न. सत्कारमूर्ती डोंगरेश्वर गोसेवाधाम गोरक्षण गोशाळा जिंतूरचे अध्यक्ष गौ आश्रित प पु श्री संदीप भाईजी महाराज शर्मा, देवानंद गोशाळा इटोली अध्यक्ष परमेश्वर स्वामी, श्री पांडुरंग गोशाळा वारकरी शिक्षण संस्था कौसडी अध्यक्ष ह भ प दीपक महाराज सरनाईक वर्णकर, कामधेनू गोशाळा उमरीफाटा सुभाष महाराज गायकवाड गायकवाड, जय भवानी गोशाळा पानेरा अध्यक्ष शिवाजीराव घुले पाटील, जय बजरंगबली गोशाळा आडगाव जिंतूर तालुका प्रदीप विक्रम दाभाडे, माऊली देसी गोसंवर्धन केंद्र रिडज अध्यक्ष डॉक्टर सुरेश उद्धवराव खापरे, श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लक्ष्मी गोशाळा टाकळी बोबडेचे अध्यक्ष बोबडे सर, नांदापूर गोशाळाचे सचिन रसार. वरील सर्व गोशाळेतील गोसंचालक चालक मालक यांनी सर्व गोमाता गाय नंदीबैल मातेचे पालन पोषण, गोसंवर्धन संरक्षण, गाय वाचवण्याचे व सर्व या गोमातेच्या सेवेच्या संदर्भात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सर्व गोशाळेचे संचालक व पालकांना गो सन्मान गौरव गो सन्मान पत्रक देऊन स्वागत व सत्कार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथे करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी परभणी जिल्ह्याचे पोलीस पाटील ज्येष्ठ गोसेवक मारोतराव खटिंग झाडगावकर, प्रमुख पाहुणे हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे गोशाळा गोसंवर्धन पशु केंद्र शाळेचे अध्यक्ष विजय जोगदंड खिस्ते पाटील ताडबोर गावकर, देवकृपा मुरुंबा गोशाळेचे अध्यक्ष शेतकरी नेते उद्धव जवंजाळ पाटील मुरुंबेकर, गोसेवक कमल किशोर अग्रवाल आदी जणांच्या उपस्थितीमध्ये गोसेवेचा प्रचार प्रसार व सेवा क्षेत्रात कार्य करणाऱ्या गोशाळेचे सन्मान उठाना कुठेतरी व्हायला पाहिजे हा हेतू समजून प्रत्येक संघटनेने किंवा प्रत्येक पक्षाने, लोकप्रत शासनाने गोसेवकांचा व गोशाळेचा सन्मान करायला पाहिजे. याच कार्यक्रमाचे आयोजक कैवा छगनाप्पा जाधव गोसंवर्धन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष गोमात गोसेवा प्रचारक नितीन जाधव गोगलगावकर यांच्या वतीने महाराष्ट्र सरकारने राज्यमाता म्हणजे गोमाता म्हणून गोसंवर्धन दिन, वसुबारस गोपाष्टमी याचे महोत्सवात गोसेवकांचा, गोरक्षकांचा, गोपालकांचा स्वागत व सत्कार करण्यात आला.